अवैध हॉटेल बांधकामे, दारू विक्री विरोधात शहापूर तहसीलदार कोमल ठाकूर यांची धडक कारवाई. कसारा परिसरातील हॉटेलांवर गुन्हे दाखल. सध्या पुणे, मुंबई, ठाणे या ठिकाणी सुरू असलेल्या हॉटेल, बार, पब या अवैध व्यवसायांवर कारवाईचा बडगा ठाणे जिल्ह्यातील मुंबई नाशिक महामार्गावरील अवैध हॉटेल व्यावसायिकांवर उपविभागीय अधिकारी भिवंडी यांनी केलेल्या निर्देशानुसार शहापूर तहसीलदार कोमल ठाकूर यांच्या पथकाने उगारला असून कसारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले असून काही अवैध हॉटेल बांधकामे पाडण्याची कारवाई मंगळवारी संध्याकाळी करण्यात आली. तहसीलदार कोमल ठाकूर व कसारा पोलीस स्टेशनच्या पथकाने मुंबई नाशिक महामार्गावरील मौजे कसारा बुद्रुक येथील साई मानस व साई कृपा या हॉटेल अवैध बांधकामांवर जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण दूर करीत तेथे सुरू असलेल्या अवैध दारू विक्री विरोधात कसारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. अचानक सुरू झालेल्या या कारवाईने अवैध हॉटेल व्यावसायिक, विनापरवानगी दारू विक्रेते, बार मालक यांची धांदल उडाली असून कारवाईचा सर्वांनी धसका घेतला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.